shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षात येणारा पहिला धार्मिक सण म्हणून मकर संक्रांतीला मोठं महत्त्व आहे. भारतात अनेक भागात हा सण साजरा केला जातो. महाराष्ट्रात मकर संक्रांती तीन दिवस साजरी केली जाते, ती म्हणजे भोगी, मकर संक्रांत आणि त्यानंतर किंक्रांत. आज बुधवारी म्हणजेच पंधरा जानेवारीला आहे किंक्रांत. पौराणिक कथेनुसार देवीने संकासूर नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी संक्रांती देवीचे रूप घेत त्याला ठार केले, अशी एक पौराणिक कथा आहे. तो दिवस सर्वत्र मकर संक्रांत म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी संक्रांती देवीने किंक्रासूर नावाच्या राक्षसाला देखील ठार मारले आणि त्याच्या जाचातून लोकांना मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. हिंदू पंचांगात हा दिवस करिदिन म्हणून दर्शविला जातो. या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. किंक्रांतीच्या दिवशी स्त्रिया शेणात हात घालत नाही. तसेच या दिवशी भोगीच्या दिवशी केलेली भाकरी राखून ठेवून ती शिळी भाकरी खाल्ली जाते. अशी काही प्रथा किंक्रांतीला महाराष्ट्रामध्ये पाळली जाते. तसेच या दिवशी बेसनाचे धिरडे बनवून खाण्याची देखील प्रथा आहे. या दिवशी संक्रांती देवीची पूजा करून तिला गोडधोडचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचप्रमाणे कुलदेवताचा सुद्धा नामस्मरण हे केलं जातं. पण या दिवशी तुम्हाला कोणत्याही प्रकारचा घरामध्ये वाद विवाद कटकटी होणार नाही ह्याची आवर्जून काळजीही घ्यायची. कारण असं म्हटलं जातं की जर या दिवशी घरामध्ये क्लेश झाले तर वर्षभर घरामध्ये कटकटही लागून राहते. तसेच या दिवशी लांबचा प्रवास जो आहे तो तुम्हाला टाळायचा आहे. हा दिवस धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे, म्हणून या दिवशी जर तुम्ही काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे निश्चितच तुमच्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व संकट, सर्व विघ्न हे दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
आणि म्हणूनच आज संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे घरातील भांडणं, इडापिडा, शत्रुबाधा, नजरदोष, पितृदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shreeswamisamarth लिहायला अजिबात विसरू नका.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ हे मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये लहान मुलं असतील, ती चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, मुलांचे विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असेल किंवा नोकरी व्यवसायामध्ये कशामध्ये यश मिळत नसेल किंवा आपल्या घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नसेल, तर या प्रकारच्या समस्या का निर्माण होतात? तर त्या निर्माण होतात आपल्यामध्ये की आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल, तर त्यामुळे सुद्धा अशा प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये उद्भवत असतात. आणि ह्या काही तिथी आहेत, ह्या तिथींना जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तताही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा? तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची. आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि जे खिडक्या आहेत त्या आपल्याला खोलायच्या आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत, अलक्ष्मी आहे, तिला आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. आता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात आणि त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला शेणाच्या गौरीला ठेवायचं आहे. आता तुम्ही गावा साईडला राहत असतील तर तुम्हाला सहज शेण हे भेटून जाणार आहे, पण आता तुम्ही शहरात राहतात तर जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे अगदी छोट्या छोट्या शेणाच्या गौरीच्या पॅकेट ह्या मिळून जाणार आहेत. शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते आणि घरामध्ये शेण जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता ह्या शेणाच्या गौरीवर आपल्याला पाच भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्यात. मी प्रत्येक उपायामध्ये सांगते की आवर्जून आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचा आहे, कारण भीमसेनी कापूर हा नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, शत्रुबाधा दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. आता ह्या भीमसेनी कापूरवर आपल्याला पाच लवंगा आणि तीन हिरव्या वेलचीसुद्धा ठेवायच्या आहेत.
ज्याप्रमाणे लवंगा आणि वेलची आपल्या जेवणाची चव वाढवतात, त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळवायचं कामसुद्धा करत असतात. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारी जी नकारात्मकता, इडापिडा, शत्रुबाधा दूर करण्याकरता सुद्धा अतिशय प्रभावी असतात. तसेच लवंगा आणि हिरव्या वेलची ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण लवंगा आणि वेलचीपासून काही उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, थोडेसे काळे तीळ जे आहेत ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला हे तीळ जे आहेत ते उतरवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हे तीळसुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये टाकायचे आहेत. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित झाला की आपल्याला त्यामध्ये थोडेसे तूपसुद्धा टाकायचं. अगदी दोन ते तीन थेंब तुम्ही तूप टाकलं तरीही चालणार आहे. तूप टाकल्यामुळे प्रचंड धूर हा निर्माण होतो. काही वेळाकरता आपल्याला ही मातीची पंती जी आहे देवघरासमोरच ठेवायची आणि त्यानंतर ही मातीची पंती जी आपल्याला तिकडनं उचलायची आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. धूर फिरवताना आपल्याला निरंतर श्री स्वामी समर्थ किंवा श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. संपूर्ण घरामध्ये हा धूर फिरवून झाल्यानंतर ही मातीची पंती जी आहे ती आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन ठेवायची आहे. जेव्हा आपण कापूरसोबत ह्या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, शत्रुबाधा, अलक्ष्मी घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आता मातीच्या पंतीमधला कापूर जेव्हा शांत होईल त्यामध्ये काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असतील, काही नाही जळालेल्या असतील, तर त्या वस्तू आपल्याला आपल्या घरापासून थोड्या लांब नेऊन फेकून द्यायच्या आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, भांडणं, शत्रुबाधा, पितृदोष, ग्रहदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.